Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सर्वांना नमस्कार. मी प्रवीण कांबळे आपणा सर्वांना आमंत्रित करू इच्छितो की आमच्या मातोश्री निर्मला नारायण कांबळे या शिवकर अंगणवाडी सेविका ह्या पदावरून निवृत्त होत आहे. त्यांना त्यांचा अभिष्ट चिंतन कार्यक्रम दिनांक 13 मे रोजी शिवकर मराठी शाळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आकर्षित म्हणून माहेरची साडी फेम अलका कुबलताई त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी उपस्थित त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहायचं आहे व या कार्यक्रमासाठी शिवकर गावातील बचत गट, महिला मंडळ यांचा सुद्धा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. तर मी पुन्हा पुन्हा आपणास विनंती करू इच्छितो की आपण या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच विनंती. या कार्यक्रमाचं ठिकाण मराठी शाळा शिवकर, दिनांक 13 मे सायंकाळी 5 वाजता सुरू होणार आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री alkakubal आठले. उद्योजक श्री प्रवीण शेठ कांबळे यांच्या मातोश्री सौ निर्मला नारायण कांबळे यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी त्यांना खास शुभेच्छा देण्यासाठी मी शिवकर येथे दिनांक 13 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता येत आहे. व्यवस्थापक ग्रामपंचायत शिवकर आणि सर्व बचत गट महिला मंडळ शिवकर यांचे मी मनापासून आभार मानते आणि सर्व रसिकांना आवाहन करते की सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.